श्रीकांत शेठ जोशी नवापाडा गजाबा बैलाचे मालक यांच्याकडनं 200 पाक्षिक धन्यवाद.
राहुल दादा स्वतः घेत चालले नाव द्यायला, नाव देतील आता, बघूया किती वर नाव
वाचून
अखिल
पडतंय.
भारतीय बैलगाडी संघटनेचे ठाणे, रायगड आणि
आता उजीच आहे त्यांना.
पालघर विद्यमान अध्यक्ष संदीप शेठ माली साहेबांचं आगमन झालेलं आहे. साहेब, या व्यासपीठावर तुमचं मनपूर्वक सरसे स्वागत आहे.
गावठी प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील आडिवली कल्याण. फक्त बैलूर सरजी 6 बादल्या 6 बोकड आणि 6 गोंडे बिजत यांना मध्ये जोर बाजारी जोर झाला तर शेवटच्या पाठीवर गाडी सुटेल याची नोंद घ्या.
इकडे नाव फिरवायला लगेच किती जण आहेत बघ.
आम्ही पहिले सांगतो तो आम्ही पहिले सांगतो.
चुंबरी नाव पडाचीच खोटी आहे, नाव फिरवायला बरीच जण आहेत. तर बघूया.
बघा बघा, जास्त गाड्या मारू नका, हात जोडून विनंती, आज आम्हाला माफ करा.
मित्रांनो नाव दिलं आणि 14 जणांनी फिरवले, आता समजत नाही आणखी कोणी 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 नाव दिले, तर बघू आता समजेल थोड्याच वेळानंतर कोणचे जमतंय आणि किती बक्षीस हवं असेल.
आज आम्ही नाही काय करू शकत प्लीज, कारण का दोन दोन ठिकाणी अलाउन्समेंट होईल तर आम्ही तरी काय करणार?
खबर बघा, आपण ज्या शर्यतीची वाट पाहतो ती आपल्या सर्वांच्या डोळ्याचं पारणं फेडरेशन मध्ये जमले. आमच्याकडे फिंगर होता कुमार शीतल चंद्र मुंगाजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आई गावठी प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील आडिवली कल्याण. फक्त बैलूर सरजी 6 बादल्या 6 बोकड आणि 6 गोंडे भिजवते त्यांना या ठिकाणी 2 बादल्या 2 बोकड आणि 4 गोंडे बसवले झाले. ते हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप हेटवटणे, ते हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप हेटवटणे.
बघा, ही शरद मैत्रीपूर्वक होणाऱ्या गोष्टीची आपण नोंद घ्यावी.
100% भाई, 100% भाई भाई दिला. आणि इकडे कारगिल ग्रुपचे सगळी जण आहेत भाई, ऑल the best तुम्हाला पण, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
चला, गाडी शेवटच्या पाठीवर सुटणार आहे. चला, आपण लगेच लागा गाडीला.
समोरच बघा कारगिल ग्रुप हेदुटणे यांचा सुंदर सुंदर देखील आलेला आहे, 9191 सुंदर, आणि सोबत बांधलेला आहे आपला भोपरगावचा राणा. काय वाटतं, पहिला असू शकतो? कमेंट करून नक्की सांगा काय वाटतंय. आणि जर ही गाडी पळाली तर एकदम टॉपचा स्पीड लागेल. सुंदर पण आपण घाटावरती आणि गटाच्या शर्यतीमध्ये एकदम टॉपला पळताना बघायला भेटतं. मित्रांनो भोपरगावचा बादल देखील आलेला आहे, शर्यतीसाठी सज्ज आहे. या नंदीची पण खूप मोठी करामत आहे, कारण का आत्ताच नवीन खरेदी आणि नवीन खरेदीच्या नंतर खूप सारं नाव करताना आपल्याला बादल बघायला भेटतं भोपरगावचा.
कृष्ण शेखर पेटेकर
मित्रांनो, फायनली आलेला आहे राहुल दादा पण मथुर जवळ आणि बघा मथुर पण मस्त एकदम शांत उभा आहे. एक प्रेक्षणीय अशी लढत होणार आहे सुंदर वर्सेस मथुर. आता पहिले तर कोणाला माहीत नाही, पण नक्कीच तुम्हाला माहीत असेल कमेंट करून सांगा. विमान असू शकतो मथुरसोबत आणि तसेच सुंदरसोबत आपला संदीपभाई माली यांचा बादल देखील असू शकतो. नक्की तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. अखंड महाराष्ट्राचं कालीज मथुर 1001. तर मित्रांनो, काय वाटतं कोण कोण असणार पायऱ्या आणि कोणासोबत आणि किती वाजता होईल नक्की कमेंट करून सांगा. आणि आताच मथुर आलेला आहे आणि लगेच शर्यत जमली. नाव दिलं दिल्या कमीत कमी 3 ते 4 जणांनी लगेच नाव फिरत होते, पण फायनली हेदुटणेचा कारगिल ग्रुप हेदुटणे यांचा सुंदरशी शर्यत होणार आहे. तर बघूया, एक भारी शर्यत होणार आहे आणि मोठे म्हणजे शेवटची पट्टी आहे ना तिच्यावरनं सुटणार आहे. तर लॉंग रूट असेल आणि बघायला खूप मजा येणार आहे.